Shakti India. जगभर घडणाऱ्या घडामोडी, त्याचं वास्तव स्वरूप, मनोरंजन, अचूक बातमी, बातमीचा जगभरातील वेध हे मुख्य आकर्षण. तेव्हा शक्ती इंडिया हे चॅनल पाहायला विसरू नका. आजपासून आपलं आवडतं चॅनल Shakti India.
जे लायसन, लर्निंग लायसन काढण्यासाठी जी वेळखाऊ पद्धत होती ती आता बंद झालेली आहे. मी 11:10ला चेक इन केलेलं, मला माझं लायसन्स 11:20ला हातात मिळालेलं आहे आणि ह्या सर्व स्टाफची खूप मदत होते.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सातारा या ठिकाणी लर्निंग लायसन्ससाठी रोज साधारण 101 विद्यार्थी किंवा उमेदवार येत असतात आणि पूर्वी जो उमेदवार चाचणीसाठी येईल त्याची चाचणी झाल्यानंतर लर्निंग लायसन्स प्रिंट व्हायला संध्याकाळ उजाडायची, म्हणजे सकाळी जो 11 वाजता कॅन्डिडेट इथं आला असेल त्याचं लर्निंग लायसन्स आम्ही पूर्वी 5-5:30 वाजता प्रिंट करून गठ्ठ्यानेच एकत्र 50-100 प्रिंट होऊन मग ते संध्याकाळी आम्ही डिस्ट्रीब्यूट करत होतो. परंतु या कार्यपद्धतीत बदल व्हावा आणि एक तासात लर्निंग लायसन्स त्या उमेदवाराच्या हातात देण्यात यावं अशा सूचना आम्हाला प्रादेशिक परिवहन अधिकारी कोल्हापूर यांच्याकडून प्राप्त झाल्या आणि त्यानुसार आम्ही आमच्या संगणकीय प्रणालीमध्ये काही बदल केले आणि त्याच्याप्रमाणे आता उमेदवाराला एका तासात चाचणी झाल्यानंतर लर्निंग लायसन्स देता येणं सहज शक्य झालेलं आहे. आजपासून या उपक्रमाचा आम्ही सुरुवात केली आहे. ह्याच्यामध्ये प्रोसिजर पूर्वीसारखीच आहे. उमेदवाराला sarthi.nic या संकेतस्थळावर जाऊन, म्हणजे त्या वेबसाईटवर जाऊन अपॉइंटमेंट आधी घ्यायची आहे लर्निंग लायसन्ससाठीची आणि ज्या डेटला अपॉइंटमेंट असेल त्या डेटला त्या वेळेला त्यांनी इथं आपल्या फॉर्मसहित आणि डॉक्युमेंट्स जे आहेत म्हणजे वयाचा पुरावा आणि पत्त्याचा पुरावा त्याच्यासहित इथं कार्यालयात उपस्थित राहायचं आहे. ते डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होणार, त्याची फी भरली जाणार, बायोमेट्रिक्स त्या उमेदवाराचं घेतलं जाईल, म्हणजे त्याचं फोटो आणि थंब इम्प्रेशन हे त्या सिस्टीमवरती घेतलं जाईल. त्याच्यानंतर त्याला चाचणीवरती बसवलं जाईल. चाचणीमध्ये जे 20 प्रश्न विचारले जातात त्याच्यातले 60% त्यांनी पास होणं आवश्यक आहे. 60%ची उत्तर जर त्यांनी बरोबर दिली तर त्या सिस्टीमवरती तो पास घोषित केला जाईल आणि त्याचं लायसन्स प्रिंट होऊन त्याला एका तासाच्या आत ही प्रोसिजर कंप्लीट होऊन लगेच त्याला लायसन्स देण्याचा उपक्रम आज आम्ही सुरू केलेला आहे. आणि आमचं आवाहन सर्वांना हेच राहील की तुम्ही या लर्निंग लायसन्ससाठी याच्यात काही अडचणी आल्या तर आम्हाला अवश्य वरिष्ठांना संपर्क करा. आमचे अधिकारी जे आहेत त्या ठिकाणचे सहाय्यक मोटर निरीक्षक ते त्याच्यामध्ये तुम्हाला मदत करतीलच, पण काही अडचणी आल्या तर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी किंवा सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याशी संपर्क साधा.
राजेंद्र माने. मी इथे 11:15ला आले. फॉर्म भरल्यानंतर एक 5 मिनिटात सही मॅडमनी केली आणि 15 ते 20 मिनिटात माझं काम झालेलं आहे. मला ॲक्च्युली आधी वाटलं की बराच वेळ लागेल, पण नाही, तसं काही झालं.